जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं, ह्या सीझन मध्ये ना बाजारामध्ये छान मस्तपैकी हिरवेगार असे टपोरे ना वटाणे येतात आणि त्याच्यासोबत मस्तपैकी पांढरा शुभ्र असा फ्लावर येतो आणि फ्लावर ना इतका छान लागतो आणि त्याच्याच बरोबर सिमला मिरची आहे की नाही ती पण मस्त हिरवीगार टपोरी येते. म्हणजे थोडक्यात म्हणजे ह्या सीझनमध्ये भाज्या खूप छान येतात आणि या सर्व भाज्या आपण मिक्स करून एक छानपैकी अशी मेजवानी बनवणार आहोत आणि ती मेजवानी म्हणजे पावभाजी. आणि पावभाजी ही माझ्या मुलाला फार आवडते, तर ती कशी बनवायची तर चला सखीनं मी तुम्हाला दाखवते. आपण साहित्य बघूया. हा आहे पावभाजी मसाला, हे आपल्या घरचं तिखट आहे, तिखट मसाला. चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. हे बीट आहे, ते बीट टाकल्यामुळे काय होतं, कलर छान येतो. आणि ह्या बेडगी मिरची आहे, त्याच्याने कलरही छान येतो, चवही छान येते. आणि आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे, अर्धा आपण मिक्सरमध्ये घेणार आहोत फिरवून आणि अर्धा आपण फोडणीला देणार आहोत. आणि हा कांदा आहे, तर कांदा थोडा फोडणीला घालणार आहोत आपण, थोडा मिक्सरमध्ये फिरवायला आणि नंतर आपण थोडासा खाण्यासाठी घेणार आहोत. आणि बटाटा, आलं, दोन इंच तरी आलं आहे आणि वटाणा, लसूण घेतलेले दहा पंधरा पाकळ्या लसूण आहे. हे फ्लावर, हे आहे कॅप्सिकम, सिमला मिर्च आणि कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घेतली. त्याच्यासोबतच आपण घेतलेले पाव आणि लिंबू. तर आपण करणार आहोत पावभाजी. तर चला सखींनो, आपण आता भाज्यांसाठी कुकर लावून घेणार आहोत. तर आपण आधी दोन ग्लास पाणी टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि ज्या आपण भाज्या सर्व चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. फ्लावर, आता भाज्या तुमच्या आवडीनुसार आहेत, तुम्हाला किती जास्त हव्यात कमी हव्यात त्याच्याप्रमाणे. बटाटा, वटाणा, आता वटाणा फार छान मिळतो ना सीझनमध्ये, तर नक्की पावभाजी करून खायची. हे बघ, आपण पाणी थोडंसं घेतलेलं आहे याच्यामध्ये. आपण आता तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. जास्त पाणी घेतलं तरी काही फरक पडत नाही, कमी पाणी घेऊ नका शक्यतो, कारण का भाज्या अशा मऊ शिजल्या पाहिजेत. तर आता आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. जोपर्यंत आपल्या भाज्या शिजतायत ना तोपर्यंत आपण वाटून घेऊया. ते बघा, हे घेतले लसूण, अद्रक, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो. पावभाजीला ना टोमॅटो जरा जास्त लागतो आणि छान लागते पावभाजी. मग बीट आणि ह्या बेडगी मिरची.
आपण आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा आपली पेस्ट किती छान मस्त झाली आणि कलर किती छान आलाय. दोन गोष्टींमुळे कलर येतो, एक तर बीटरूटमुळे आणि दुसरं आपण बेडगी मिरची टाकलेली त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे काय होतं, पावभाजीला अतिशय सुंदर लाल असा छान कलर येतो. किती सुंदर आहे बघा आणि एकदम मऊ अशी झालेली. आता बघा आपला कुकर थंड झालेला आहे. आपण आता भाजी बघूया. भाजी बघा किती छान अशी शिजली आहे, मऊ मस्तपैकी, गरम आहे. आता भाजी आहे या मॅशर शक्यतो ना ह्याच्याने ना एकदम बारीक करून घ्यायची, कारण काय माहिती जितकी तुम्ही बारीक करणार ना तितकी छान लागते मस्तपैकी. आपण अशी सर्व बारीक करून घेऊया. हे बघा किती छान असं बारीक करून घेतले बघा मस्तपैकी. हे बघा याच्याने खूप छान मस्त अशी बारीक अशी पेस्ट झाल्यासारखी झाली बघा. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आपण फोडणीची तयारी करूया. तीन एक चमचे आपण तेल घेत आहोत. जरा पावभाजीला तेल आणि बटर दोन्ही जास्तच लागतं. त्याच्यासोबतच हे आपण बटर घालणार आहोत. बटर फोडणीमध्ये घालण्याचं कारण काय माहितीये का, एकदम वेगळी टेस्ट येते, चव फार छान येते त्याच्याने आणि कलर पण असा सुंदर क्रीमी सारखा येतो. आता बारीक चिरलेला कांदा, कांदा आपण छानसा परतून घेऊया, लालसर होईपर्यंत परतून घेऊया कांदा. हे बघा कांदा कसा मस्त आपला छानसा परतून झालेला आहे. त्याच्यामध्येच आपण आता टोमॅटो घालूया आणि टोमॅटो छानसे परतून घेऊया. हे बघा आपण टोमॅटो टाकलेले आहेत ना, आता ते छान शिजायला पाहिजे, पण आपण काय करणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण आताच मीठ घालून घेणार आहोत, नंतर नाही, कारण मीठ घालण्याचं कारण काय माहितीये का, टोमॅटो छान शिजतात. हे बघा कांदा आणि टोमॅटो आपला मस्तपैकी शिजलेला आहे बघा किती छान. आता आपण याच्यामध्ये जी केलेली पेस्ट होती ती घालून घेऊया आणि छानशी ना तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, छान परतून झालेलं आहे, है की नाही. बघा तेल कसं सुटत आले त्याला, तू आपलं टाकलेलं बटर आणि तेल आता छानसं परतून घेऊया आणखी. आणि याच्यामध्येच आपण ना आपले मसाले घालणार आहोत. आता मीठ तर आपण घातलेलं आहे, आपला घरगुती मसाला. आता किती तुम्हाला तिखट लागते त्याच्या हिशोबाने, पण खरं सांगू का पावभाजी ना तिखटच छान लागते, कारण पाव पण गोड गोड असतात. आणि पावभाजी मसाला आपण दोन चमचे घालूया.
हा चमचा छोटा आहे. आता ते तुम्ही किती घालायचं ते तुमच्या टेस्टवर आहे, पण एक मसाले जेव्हा आपण घालतो तर त्यावेळेस ते खाली लागायला लागतात, पण आपण छानसं असं परतत राहायचं, कारण मसाले कसे त्याच्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजेत, मिक्स व्हायला पाहिजेत व्यवस्थित. आता एक दोन मिनिटं आपण असं छानसं परतून घेऊया. हे बघा किती छानपैकी मस्त परतल्या गेले आणि छान तेल सुटले आणि मिरची, बेडगी मिरची आणि बीटरूट आपण घातलेलं होतं याच्यामध्ये, त्याच्यामुळे किती सुंदर आणि छान कलर आलाय. आता आपण जे मॅश केलेली होती भाजी मस्तपैकी बारीक करून घेतलेली ती आपण याच्यात घालून घेऊया. आणि आता हे थोडंसं कुकरमध्ये आपण जे वाटलेलं होतं ते आणि हे पाणी घालून मस्तपैकी एक पाच मिनिटं, पाच ते दहा मिनिटं मस्त बारीक गॅसवर याला शिजत ठेवूया. शिजवण्याचं कारण काय, भाजी तर आपली शिजलेली आहे, फक्त हे जे आपण सर्व वाटण वाटलेलं होतं ते सर्व एकत्र एकजीव होण्यासाठी आपण शिजवून घेणार आहोत आणि छान मस्तपैकी त्याला कलर येणार आहे. बघा, तर आपण एक दहा मिनिटं बारीक गॅसवर शिजत ठेवूया. दहा मिनिटांनी बघूया, पण मध्ये जरा हलवायची कारण खाली लागू नये म्हणून, शक्यतो या कढईमध्ये लागत नाही. सखींनो, आता आपली भाजी बघा मस्तपैकी झालेली आहे, तर आपण आता बघूया. हे बघा किती छान मस्त कलर आलाय की नाही, छानपैकी लाल. आणि बघा थोडी पातळ ठेवलेली आहे, कारण का माहितीये का, आपल्याला पावावर व्यवस्थित खाता येते. हे बघा अजिबात कुठे लागली नाही, काही नाही, एकदम मस्त घट्ट अशी, घट्ट पातळ अशी, ठीक आहे, सुंदरशी झाली आणि इतका सुगंध छान येतो याचा. आता आपण पाव गरम करायला घेऊया.
सखीनं आपली पावभाजी तयार झालेली अतिशय सुंदर झाली. आता आपण या दोघांना देऊया आणि विचारूया कशी झाली ती. दोघे खा आणि मला टेस्ट करून सांगा.
वर्ल्डमधली बेस्ट पावभाजी आहे ही.
अतिशय लाजवाब झालेली आहे.
सखीनं तुम्ही पण अशी पावभाजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.